हे चार ठिकाणे राजा परीक्षितीने दिली. या चार ठिकाणावर तू निवास कर. कलियुग म्हणतो मला सुवर्णामध्ये स्थान हवं, मला सोन्यात स्थान हवं. राजा परीक्षिती सांगतात कलियुगातले लोक आयुष्यभर सगळं जीवन समर्पित करतात, कष्ट करतात, तुला सुवर्ण स्थान नाही देणार. पण त्यावेळेस कलियुग सांगतो की मला सुवर्णात सुद्धा जागा पाहिजे. राजा परीक्षिती म्हणतात ठीक आहे, पण तू अशा सोन्यामध्ये निवास कर जे अधर्मानं कमवलेलं आहे. आपण म्हणतो ना काही काही लोकांकडे दोन नंबरचा पैसा आहे, अशा सोन्यामध्ये तू निवास कर, पण कलियुगातली माणसं कष्टानं पैसा कमवतात, त्याच्यामध्ये तू निवास करायचं नाही. आमचे संत महात्मे सुद्धा सांगतात. काय सांगतात मला सांगा महिला मंडळ, आपण म्हणतो कलियुग आलाय, कलियुग आलाय, खरंच कलियुग आला का? बोलत चला, कलियुग आला का? हो किंवा नाही? आपण म्हणतो कलियुग आलाय, पण लक्ष देऊ नका आता कलियुग आलाय का नाही हे तुम्हीच ठरवा. राजा परीक्षितीने कलियुगाला सांगितलं की तुझं इथं काय काम आहे, तू माझं राज्य सोडून निघून जा. पण कलियुग सांगतो जाऊ कुठे? त्यावेळेस राजा परीक्षिती काय म्हणतात लक्ष देऊ नका, की तुझं आयुष्य चार लाख बत्तीस हजार आहे. कलियुगाचं आयुष्य किती आहे? चार लाख बत्तीस हजार. तुझं आयुष्य चार लाख बत्तीस हजार आहे, तुझ्या आयुष्यातली पाच हजार वर्ष तू मला दे. कोणी मागितली? राजा परीक्षितीने. कोणाला? कलियुगाला. कलियुग म्हणतो ठीक आहे, पाच हजार वर्ष दिली. मग मला सांगा, आपण म्हणतो कलियुग आलाय, कलियुगाचं आयुष्य आहे चार लाख बत्तीस हजार. युग चार सांगितलेली आहेत. सगळ्यात पहिला युग आहे सतयुग, दुसरा आहे त्रेतायुग, तिसरा आहे द्वापारयुग आणि चौथा आहे कलियुग. सतयुगाचं आयुष्य आहे या ठिकाणी सतरा लाख अठ्ठावीस हजार. त्रेतायुगाचं आयुष्य आहे बारा लाख शहाण्णव हजार. द्वापारयुगाचं आयुष्य आहे आठ लाख चौसष्ट हजार आणि कलियुगाचं आयुष्य आहे चार लाख बत्तीस हजार. राजा परीक्षिती सांगतो तुझ्या आयुष्यातले पाच हजार वर्ष मला दे. कलियुग म्हणतो ठीक आहे. मग मला सांगा, ज्याचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार आहे त्याने त्याच्या जीवनातली पाच हजार वर्ष राजा परीक्षितीला दिली आणि कलियुग सुरू होऊन पाच हजार एकशे पंचवीस वर्ष झाली.
मग मला सांगा, कलियुग सुरू होऊन पाच हजार एकशे पंचवीस वर्षे झाली. सुरुवातीची पाच हजार वर्ष राजा परीक्षितीने घेतली, तर कलियुग सुरू होऊन किती वर्ष झाली? एकशे पंचवीस वर्षे झाली. मला सांगा, ज्या माणसाचं आयुष्य, ज्या कलियुगाचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार आहे, तो आता कुठेतरी एका बिंदू समान जन्माला आलाय. आणि आपण म्हणतो कलियुग आलाय. कलियुग आणखीन आलाच नाही. खरा कलियुग तेव्हा येईल जेव्हा तो त्याच्या तारुण्य अवस्था त्याला प्राप्त होईल, तेव्हा खरा कलियुग येईल. आपण म्हणतो कोरोना आला होता, कोरोनामध्ये आपली माणसं कोण आणि परखी माणसं कोण हे सगळं कोरोनाने दाखवून दिलं. कलियुग अवत जन्माला आला हे कोरोनाचं एक लक्षण आहे. मला सांगा आजी, आपली मुलगी जरी घरी यायची म्हणलं तर आपण फोन लावून सांगायचो, काय म्हणायचो? येऊ नका, कोरोना सुरू आहे, तिकडंच राहा, कोरोना संपल्यानंतर मग या. कोणाला म्हणत होते आपण? आपल्या मुलीला. म्हणजे प्रत्येक माणसाला जीवाची किती भीती आहे, आहे का नाही? खरं सांगताय तुम्ही, खरंच आहे. कलियुगात माणसं आपली कोण परखी कोण दाखवून दिली. माझा विषय इथं होता, आपण म्हणतो कलियुग आलाय, कलियुग आता फक्त जन्माला आलाय. राजा परीक्षितीने पाच हजार वर्ष मागितली, कलियुग म्हणतो ठीक आहे. राजा परीक्षिती सांगतो की तुला राहायचं नाही, तू इथून निघून जा. कलियुग म्हणतो मला माझ्या मर्जीने चार स्थानं द्या. राजा परीक्षिती म्हणतो ठीक आहे. आणि राजा परीक्षिती चार स्थान देतात. लक्ष देऊन ऐका, चार ठिकाणं देतात. कोणत्या ठिकाणामध्ये कलियुग निवास करतो, लक्ष देऊन ऐका. अभ्यार्थस्तथा अभ्यार्थस्तदा तस्मै स्थानानि कलये ददो धूतं पानं स्त्रियं सुना यत्र धर्माश्च रूप. अभयार्थस्तदा तस्मै स्थानानि कलये ददो धूतं पानं स्त्रियः सुना यत्रार्च चतुर्विधः. कलियुग हा चार ठिकाणावर निवास करतो. कोणती ठिकाणं आहेत? जिथं हिंसा होते, जिथं वेश्यागमन होतं, जिथं चोरी होती आणि जिथं जुवा खेळला जातो, या चार ठिकाणावर कलियुग निवास करतो. हे चार ठिकाणे राजा परीक्षितीने दिली, या चार ठिकाणावर तू निवास कर. कलियुग म्हणतो मला सुवर्णामध्ये स्थान हवं, मला सोन्यात स्थान हवं. राजा परीक्षिती सांगतात कलियुगातले लोक आयुष्यभर सगळं जीवन समर्पित करतात, कष्ट करतात, तुला सुवर्णस्थान नाही देणार. पण त्यावेळेस कलियुग सांगतो की मला सुवर्णात सुद्धा जागा पाहिजे. राजा परीक्षित म्हणतात ठीक आहे, पण तू अशा सोन्यामध्ये निवास कर जे अधर्मानं कमवलेलं आहे. आपण म्हणतो ना काही काही लोकांकडे दोन नंबरचा पैसा आहे, अशा सोन्यामध्ये तू निवास कर, पण कलियुगातली माणसं कष्टानं पैसा कमवतात, त्याच्यामध्ये तू निवास करायचं नाही. आमचे संत महात्मे सुद्धा सांगतात. काय सांगतात?
जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे,
जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे,
जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे,
जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहार, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे,
जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचार
जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच कर,
जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे
जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी,
उत्तम गती तो एक पावेल, उत्तम गती तो एक पावेल, उत्तम गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उत्तमची गती तो एक पवेल.
पावेल.
उत्तमची गती तो एक पवेल. उत्तमची गती तो एक पवेल.
पावेल.
उत्तमची गती तो एक पवेल.
हरी बोल.
टाळी टाळी टाळी.
Hello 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 hello.
जय हो, हरी बोल.
जय.